दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुटी प्रदेशं.
राहुल होरशीळ, विकास होरशीळ, उमेश होरशीळ, प्रकाश होरशीळ, अमोल होरशीळ, शांतीलाल होरशीळ, संतोष होरशीळ, अविनाश होरशीळ, आनंद होरशीळ आदींसह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जननी देवाची संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि योगं शिरसा गुरुं तम्. हे असो दिठी जयावरी झळके, की हा पद्म करू माथा पारुखे, तो जीवची परी तुके महेशेशी. एवढे जी महिमेचे करणे, देवाच्या बळे वानू मी कवने. का सूर्याची या अंगा उठणे लागतसे, केवता कल्पतरुवरी फुलोरा, कायसे नि पाहुणे रूप क्षीरसागरा, कवने वासी कपुरा सुवासुदेव. चंदना ते कैसे नि चर्चावे, अमृता ते केवते रांधावे, गगनावरी उगवावे गडे केवू. तैसे श्री गुरुचे महिमान, आकळिता के असे साधन, ते जाणोनिया मी अन मन निवांत केले. सेवे लागी सेवक जाणो, तुमच्या लागलो मी, तुमच्या लागलो मी.
शहरातील आंबेडकर नगर येथील रमा माता ग्रुपच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंदा कोठे खरात, मंगल खरात, संजय खरात, रत्नमाला खरात, शालिनी खरात, पौर्णिमा खरात, आशा नगरे, दुर्गा तांबे, छाया खरात, जयश्री नगरे, प्रतीक्षा नगरे, प्रतिभा वाघमारे, पूजा खरात, कुशला नगरे, हंसाबाई खरात, शांताबाई बनसोडे, साखरबाई पारदे, वर्षा बोरले, मुक्ता लांडे, प्रियंका वैद्य, पर्वता तायडे, मीरा दिवटे, अर्चना दिवटे, मीना दिवटे, चंदाबाई दिवटे, पूनम दळवी, कविता खरात, पूनम खरात, मंगल वाले, प्रियंका नगरे, प्रीती खरात, उषा खरात, क्रांती खरात, साक्षी खरात, शांताबाई खरात, जया शिंदे, संजीवनी घोडे, करुणा खरात, ताई खरात, मोहिनी खरात, आशा खरात, शिल्पा धुमाळ, अर्चना खरात, करुणा जाधव, रोशनी रेकोटे, अश्विनी खरात, उषा खरात, मंगला इंगळे, उज्ज्वला खरात, छाया खरात, पार्वतीबाई दिवटे, शोभा खरात, देवी नगरे, विशाखा शिंगारे, पूजाबाई खरात आदींसह बहुसंख्य महिलांची उपस्थिती होती.
पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही.
न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही.
मोडोनिया नाना मते, मोडोनिया नाना मते. देती सिद्धांत समरसो, देती सिद्धांत समरसो.
देती सिद्धांत समरसो, देती सिद्धांत समरसो, देती सिद्धांत समरसो, देती सिद्धांत समरसो.
निळा म्हणे ऐसे संत, म्हणे ऐसे संत सुख सिंधू, सुख सिंधू. गुंथा कोठे पायी, गुंथा कोठे पायी. प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरति प्रदेशं विधींद्रादि देवैः सदा स्तूयमानं समाधिस्थं मूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अदत्रे जननी देवाची. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुं तम्. हे असो दिठी जयावरी झळके, की हा पद्म करू माथा पारुखे, तो जीवची परी तुके महेशेशी. एवढेची महिमेचे करणे, देवाच्या बळे वानू मी कवने. का सूर्याचिया अंगा उठणे लागतसे, केवता कल्पतरुवरी फुलोरा, कायसेनी पाहुणे रूप क्षीरसागरा, कवने वासी कापुरा सुवासुदेव, चंदना ते कैसेनी चर्चावे.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवहेरो. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा, यावरी न करावा. बोला महाराज, कठीण तळा झालंय. 90, 50, 60 60 70 70 वर्षाच्या माणसाला सुद्धा असं वाटतं की माझी अॅनिव्हर्सरी साजरी झाली पाहिजे. काय दुःखाची आठवण दरवर्षी करून फायदा नाही ना महाराज. ज्याला कळलं त्याला बरं आहे. चला, म्हणून माणसाने माणसाचा उत्सव साजरा करणं, लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे, माणसाने माणसाचा उत्सव साजरा करणं म्हणजे गाढवान शेत खाल्लं पाप ना पुण्य. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर भगवंताचा उत्सव तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये घडलाच पाहिजे. याचं कारण असं आहे, ज्या विश्व मालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घातलंय, ज्या भगवंताने तुम्हाला या मृत्यू लोकामध्ये जन्माला घातलंय, त्या भगवंताच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण गोकुळाष्टमी साजरी करतो. एक आपण रामनवमी साजरी करतोय, आपण हनुमान जयंती साजरी करतोय. 2-3 दिवसावर महाशिवरात्रीचा एवढा मोठा पर्व आहे. सर्व मंडळी आपण उत्सव साजरे करतो का? जेने हा जीव दिला दान आणि तयाचे करीना चिंतन. ज्या विश्व मालकाने तुम्हाला आणि मला या विश्वामध्ये जन्माला घातलंय, त्या विश्व मालकाच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण भगवंताचे उत्सव साजरे करतो. पण मी याच्या थोडं पुढे जाऊन बोलतोय, देवाचा उत्सव तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला, देवाचा उत्सव माझ्याही जीवनामध्ये नाही घडला तर देव नाराज होत नाहीये. पण तुमच्याही जीवनामध्ये आणि माझ्याही जीवनामध्ये साधूचा जर उत्सव नाही घडला तर माझा देव नाराज झाल्याशिवाय राहत नाही. याचं कारण असं आहे, संत हे भगवंताचं हृदय आहे. एका ठिकाणी एका हिंदी कवीने खूप गोड वर्णन केले, थोडा किंचित विखो दे दादा तुमचं. मैं संतन को दास, संत मेरे मुकुटमणी. मी संतांचा दास आहे. कोणी? मी संतांचा दास आहे आणि संत माझे मुकुटमणी आहे. म्हणून साधूचा उत्सव केला, भक्ताचा उत्सव केला, एखाद्या महात्म्याचा उत्सव केला की माझा देव असा गदगद होतो महाराज. काय काय होतो? गदगद होतो. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसल्या आहे, आपल्या मराठवाड्यात एक पद्धत आहे माय माऊलींना सुवासनी जेव घालायची आहे ना तुमच्या तिकडे ती पद्धत? त्या सुवासनी जेव घालताना दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. एक तर छोट्या छोट्या मुलींना जेव घालतात एक, नाही तर सौभाग्यवती माय माऊलीला जेव घालतात दोन. एका शावकाराच्या बायकोने दौंडी दिली, ऐका हो ऐका, माझ्या घरी सुवासनीचं जेवण आहे. आणि प्रमुख गावातल्या 10 जणीला आमंत्रण दिलं. ज्यांना ज्यांना आमंत्रण दिलं, जी सुवासीन जेवायला येणार आहे तिला 5 ग्रॅमची अंगठी होती. आबा काय 5 ग्रॅमची अंगठी, चांदीचं ताट जेवायला होतं, 25,000ची येवले पैठणी होती. आता त्यामध्ये प्रमुख 10 चिठ्ठ्या उघडल्या आणि त्या चिठ्ठ्यामध्ये त्या 10 जणीचा नंबर लावला. 500 एकर जमीन होती त्या शाहूकाराच्या बायकोकडे, तिला काय कमी आहे महाराज. सगळ्या जणी जेवायला गेल्या, त्यातल्या एका माय माऊलीने आपला 7-8 वर्षाचं पोरग जेवायला घेऊन गेली. आता लेकरू ते लेकराला काय, लेकराला कीर्तन कळत नाही, त्याला हरिपाठ कळत नाही, काय लेकरूच असतं ते. जसं लेकरू गेलं तसं क्षणाचाही न विचार करता त्या लेकरानं काय केलं, तिथं गुलाबजाम जे केले होते त्या गुलाबजामच्या टोपल्यामध्ये हात घातला आणि त्यातले 2 गुलाबजाम काढले आणि तोंडात घातले.
सावकाराच्या बायकोला सुवासनीचं जेवण ठेवलंय मी, नैवेद्य दाखवायचा आहे, महिलांना नैवेद्य दाखवायचा, देवी मातेला नैवेद्य दाखवायचा, आणि ह्या लेकरानं गुलाबजाम उष्ट केले. सावकाराच्या बायकोने क्षणाचाही न विचार करता त्या पोराच्या दोन थोबडे ठेवले, त्या पोराचा हात धरला, त्याला घराच्या बाहेर काढून दिलं. संपलं माझं उदाहरण. 9 महिने 9 दिवस एखाद्या मायमाऊलीने एखाद्या जेवणार नाही ती मायमाऊली. याच्या उलट दुसरं सांगतो, ती मायमाऊली जेवायला गेली, त्या मायमाऊल्यांना नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर, देवाला नैवेद्य दाखवायच्या अगोदर त्या मायमाऊलीचं लेकरू जी सोबत घेऊन गेली त्या लेकराला त्या सावकाराच्या बायकोने कडेवर घेतलं, त्याच्या गालावर हात फिरवला, 2-3 पप्प्या घेतल्या, आपल्या मांडीवर बसवलं आणि गुलाबजामच्या टोपल्यातले 2 गुलाबजाम काढले आणि आपल्या हाताने त्या लेकराला खाऊ घातले. आता इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना माझा प्रश्न आहे, तिच्या लेकराला जर एवढा आदर दिला, एवढ्या प्रेमानं त्या सावकारने जेवू घातलं, लेकरू जेवल्यावर मायाला जेवायची गरज राहिली का हो? अजिबात नाही. अहो लेकरू जेवलं की जसं मायची तृप्ती होती, हा संसार आहे, तसं साधूचा उत्सव केला, भक्ताचा उत्सव केला की माझ्या देवाचं पोट भरतं, हा परमार्थ आहे. म्हणून तुम्ही आणि मी भाग्यवान आहोत की देवीदास महाराजांच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त आपण सर्व मंडळी उपस्थित आहोत. पुण्यवान आहोत आपण. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संग पंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतु कृत मोहम्मद अंधकारण संविदाय हि तदोदयते विवेकः. भागवतकार सांगतात काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलंय तुम्ही आणि मी, म्हणून तुमच्यानी माझ्या जीवनामध्ये हा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. अगदी थोड्या वेळामध्ये मला या अभंगाची भूमिका ठेवायची. कीर्तनाची जर पत्रिका सांगत असताना कबीर महाराजांनी एक पद खर्च केले, किती गोडे पहा. गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को सब कुछ दे डाले. ए दादानो, त्याला गुरु म्हणा की तो शिष्याला काही मागत नाही एक, आणि त्याला शिष्य म्हणा की तो आपलं सर्वस्व गुरुच्या चरणी विलीन करतो. पण 2025 मध्ये असे गुरु शिष्य सापडतच नाही आबा. गुरु तर एवढे हलकट झाले, शिष्य भेटलं त्याला कापायचंच करतात महाराज. पंक्तीनं कापतील, वर्गने कापतील, दक्षिणानं कापतील, एवढे हलकट गुरु झाले. आणि शिष्य तर बापा मग त्यांच्या पुढचे शिष्य म्हणजे कधी गुरु मरतो आणि कधी मी त्याच्या मठाचा मालक होतो. तुकोबाराय सांगतात, जो गुरु आपल्या शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवतो आणि जो शिष्य आपल्या गुरुच्या मरणाची वाट पाहतो, तुकोबारायाने स्पष्ट गाथ्यामध्ये सांगितलं, हा हा विठोबाची आन नरका जाणे, नरका जाणे, विठोबाची आन नरका जाणे,
नरका जाणे, विठोबाचे आन नरका जाणे, नरका जाणे, विठोबाचे आन.
तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य पर विठोबाची.
महाराष्ट्रामध्ये तुकोबरासारखा स्पष्ट बोलणारा महात्मा जन्मालाच आलेला नाही महाराज. तुम्ही जर थोडा गाथा वाचला ना, जगद्गुरु तुकोबरायचा अख्खा गाथा वाचा, 4092 अभंग तुमच्या आणि माझ्या सेवेत आहे, बरोबर आहे का नाही? एकाही अभंगामध्ये तुकोबराने चुकीचं वर्णन कोणाचं केलं नाही. गाढवाला गाढवच म्हणले आणि घोड्याला घोडच म्हणले महाराज. तुकोबराने स्पष्ट सांगितलं, तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य जाण, विठोबाची आन नरका जाती. काय ताकद असेल तुकोबरायची आणि निळोबरायची. माझ्या केलं म्हणून आजच्या तारखेमध्ये सुद्धा जेवढा विश्वास संप्रदायाचा या गादीवर आहे तेवढा महाराष्ट्रातल्या कोणत्याच गादीवर नाही. विठाला सप्ताहामध्ये मदत करत असताना, सप्ताहामध्ये सेवा करत असताना तुमची आणि माझी काय धारणा झालेली माहितीये का? ज्याची सगळ्यात कमी वर्गणी त्याला वळवळ खूप असते महाराज. जे 150 रुपये देतं ते पहिलं हिशोबाला येऊन नसतं. 150 रुपयात काय काय हिशोब घेतो? 7 दिवस तुझी बायको जेवली, तू जेवला, तुझे पोरं जेवले, अरे नालायका बैलाचा सुद्धा तो वाढण घरी घेऊन गेला आणि 150 रुपयाचा हिशोब मागायला तो गाण्याच्या दिवशी. आणि जे बिचार 50,000 रुपये देतं ना ते बिचार इकडे येऊन पाहतही नाही महाराज. ते लांबूनच कीर्तन ऐकतं. आणि 150 वाला माईकच चांगला होता पण लाईटच नव्हते, लाईट चांगली होती पण साऊंड व्यवस्थित नव्हता, माईकवाल्याने साऊंड लावले पण तुताऱ्यावरती लावल्याच नाही. अरे का 11 रुपये तुझ्या.